नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे तेहतीसवी जयंती नवी मुंबईतील वाशी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती वाशी विभागाच्या वतीनं साजरी करण्यात आली. समितीचे अध्यक्ष आयुब खान यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त बुद्ध वंदना घेऊन बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. वाशी येथे घेण्यात आलेल्या या जयंती कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आरपीआय मराठा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष खाजामिया पटेल, आरपीआय महिला आघाडी नवी मुंबई जिल्हाध्यक्षा शीलाताई बोधडे, महाराष्ट्र उपाध्यक्षा शशिकला जाधव, नवी मुंबई सरचिटणीस नंदाताई गायकवाड, कोपरखैरणे अध्यक्षा कविता भंडारे, बाळकृष्ण बर्गे, मनोज परदेशी आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं बाबांचे अनुयायी उपस्थित होते. अशा या जयंती कार्यक्रमानिमित्त सचिन कदम यांच्या भीमगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते.
माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे, ज्ञान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बोध हवा.
केलं महाडच तळ चवदार, असं दलितांना दिलं पाणी ओंजळी, त्यानं माणसाला माणुसकी दावली.
पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. भागे घरात मान कुंकू लाविल रमान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
तू कुळाचा भिकारी आता आली भालदारी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी.
तू कुळाचा भिकारी आता आली भालदारी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
कार्यक्रम साजरा करतात आणि त्यांच्या कार्यक्रमाला आमचे खाजेमिया ते असतातच आणि आमच्या वाशीच्या ताई, त्यांचं नाव आता म्हणजे घाईघाई येणार नाही, मी विसरली. आणि आमच्यापेक्षा माझ्यापेक्षा सिनियर आमच्या जाधवताई महाराष्ट्राच्या आणि जिल्ह्याच्या नंदाताई गायकवाड आणि डोंगरेताई हे बाकीच्या ऐरोलीच्या अजून बसलेले आहेत. एवढ्याचं नाव काही घेणार नाही सॉरी, कारण काय आता उशीर झाला. तर भाऊ तुम्ही कार्यक्रम असाच करा, आमचा तुम्हाला सपोर्ट आहे, पाठिंबा आहे. आमचे मिरजे भाऊ आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष, अजून आमचे बोदडे आहेत आणि खरं तर भाग्य माझं बाबासाहेब माझ्या बाजूला बसलेले आहेत की त्यांचा आशीर्वाद मला आहे, म्हणून मी तीस वर्ष झाले महिला आघाडी चालवते. काल मी ॲडमिट होती, पण भाऊ म्हणतील की बोदडेताई आल्या नाही म्हणून मी का आज सुट्टी घेऊन आली. ॲडमिट होती मी आज, सलाईन चालू होती, मी सऱ्याला फोन करत होती. तर अशी बाबासाहेबांची ताकद आहे माझ्या पाठीशी.
आयुब खान हे या ठिकाणी सामाजिक क्षेत्रात चांगलं काम करत आहे आणि या वर्षीच नाही तर मी गेले कित्येक वर्ष बघत आहे, आयुब खान या ठिकाणी दरवर्षी संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी करतात. या निमित्ताने बाबासाहेबांचे विचार हे या ठिकाणी जनमानसात रुजवण्याचं काम त्यांच्यामार्फत खरं तर होत आहे. आणि असेच तुम्ही बघत असाल जी राज्यघटना बाबासाहेबांनी लिहिली आणि शिका संघटित व्हा असा त्यांनी उपदेश आपल्याला दिले, तर बाबासाहेबांच्या विचारांवर ते काम करत आहेत. खरोखर ही चांगली बाब आहे आणि यापुढेही त्यांना शुभेच्छा.
आयुबभाईचा जयंती करण्यापाठीमागे एकच उद्देश आहे, ही वाशी शहर मोठा शहर आहे, जयंत्या होतात तिथे या ठिकाणी आपल्या विष्णू भावे नाट्यगृहामध्ये होतात, बंद बंदिस्त हॉलमध्ये होतात, परंतु आयुबभाई हा खुल्या मंचावर खुल्या जागेवर रोड शो करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आज पंचवीस वर्षापासून या ठिकाणी आयुब खान या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षतेखाली जयंती करत आहेत. जयंती करण्याच्या पाठीमागे एकच उद्दिष्ट आहे, महापुरुषांचे विचार आपल्या अंगात रुजलेले आहेत, परंतु आपल्या येणारे जो प-, येणारा जो नसल आहे आपला, येणारे जो आपल्यापासून घडणारे जो व्यक्ती आहे त्यांच्यापर्यंतसुद्धा जोपर्यंत चांद्र आणि सूरज जिवंत आहे, जोपर्यंत धरती आहे तोपर्यंत मा-, महापुरुषांचे विचार सर्व जनामनामध्ये रुजायला पाहिजे, म्हणून ही जयंती करण्याचा एक.
आज खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आयुब खान हे दरवर्षाप्रमाणे करत आहेत आणि ह्याही वर्षी केलेली आहे. तर अगोदर मी त्यांचं अभिनंदन करते, कारण भव्य दिव्य हा वाशी सेंटर जे आहे खरोखर लखलखाट आहे, परंतु ते इतके नियमाचे कटिबद्ध आहेत की दहा नाही वाजत त्यांनी माईक बंद केला आणि इतर ठिकाणी आम्ही बारा बारा वाजेपर्यंत जयंती केली, परंतु त्यांनी पोलिसांचे इथल्या नियम पाळलेले आहेत, तर त्यांचं मी खरंच अभिनंदन करते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार जे आहेत तळागाळातल्या सर्वांवरच आहेत आणि महिलांवरही आहेत. तर आज रमाईचा स्मृती दिन आहे. रमाईच्या स्मृती दिनानिमित्तही सर्वांना रमाईला मी अभिवादन करते. आणि रमाई रमाई तुझेच कष्ट आहे ग रमाई, इथे इथे कुणाचेच काही कष्ट नाही. तर आज रमाईमुळे आमचे दिवस सोन्यासारखे झालेले आहेत. आणि आज या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष मिरजे भाऊ इथे उपस्थित आहेत, दरवर्षीच असतात, आम्ही येतो. आज आमच्या मुंबईचे अध्यक्ष शिलाताई यांनी पण खूप चांगलं तडफदार भाषण केलेलं आहे. सचिव आमच्या नंदाताई गायकवाड आहेत, भंडारेताई आहेत, सर्वच महिला इथे कार्यरत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर कार्य करायचं म्हटलं तर सर्वांनाच ऊर्जा येते आणि ही ऊर्जा आम्ही मरेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आमच्या जीवनात आम्ही साकार करू. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने पुन्हा सर्वांना वाशी वासियांना तर खूपच मी अभिनंदन करेल, फार छान कार्यक्रम राबवला आणि आयुब खान भाऊंचं पण मी अभिनंदन करते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
या ठिकाणी जी जयंती साजरी केली जाते, माझ्या माहितीप्रमाणे गेल्या तेहतीस वर्षापासून वाशी विभाग प्रमुख आयुब खान एवढे सद्ग्रस्त आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, धार्मिक कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी गेल्या तेहतीस वर्षापासून या ठिकाणी संजोग हॉटेलसमोर आणि वामनहरी पेठेच्या दुकानासमोर मागील तेहतीस वर्षापासून या ठिकाणी जयंती प्रामुख्याने आणि प्रामुख्याने मोठ्या गर्वाने साजरी करतात, ह्याचा मला आनंद आहे. बाबासाहेबांच्या विषयी बोलावं तर बाबासाहेबांनी कुठे आत्ता जो हिंदू मुस्लिम फरक चाललेला आहे त्यावेळेला बाबासाहेबांनी हिंदू मुस्लिम फरक केलेला नव्हता. देशाची जनता एक आहे, एक आहे जनता हे बाबासाहेबांनी दाखवून दिलेलं आहे. कारण बाबासाहेबांनी घटनेमध्ये सर्वांना समान हक्क, सर्वांना सर्वांना मतदानाचा एकच मतदान, गरीब असो श्रीमंत असो, ते बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आठवण झाली म्हणजे परवा जे वोटिंग झालं म्हणून मला आता आठवण आली. मी पुन्हा एकदा आयुब खानचे आभार मानतो.
मी कोपरखैरणे महिला अध्यक्ष आहे को कविताताई भंडारे.
आज या ठिकाणी शबरी हॉटेलच्या समोर गेल्या तेहतीस वर्षापासून ही आयुब खान साहेब अध्यक्ष हे जयंती साजरी करतात. ही माहिती आम्हाला महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सन्माननीय सिद्धराम मोहोळ साहेब हे नेहमीच सांगत असतात. पण मी पक्षामध्ये आज दहा वर्ष झाले काम करत आहे. मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने ह्या इथे शबरी हॉटेलच्या जवळ मोठ्या संख्येने कार्यक्रम आयुब खान साहेब राबवतात. महिलाही मोठ्या संख्येने इथे काम करत असतात आणि आज इथल्या महिलासुद्धा कोपरखैरणे ह्या वाशी विभागाच्या महिलासुद्धा नव्या मुंबईला महिलाचा न्याय मिळवून देण्याचं त्या काम करत असतात. आणि आम्ही कोपरखैरणे महिला आघाडी, वाशीची महिला आघाडी अजून जिल्ह्यावरच्या आहेतच, हे सगळे महिला आघाडी आयुब खानसोबत काम करत असतो आणि एकशे तेहतीसावी जयंती ते साजरी करतात. या जयंती निमित्त निमित्ताने आयुब खान दादा दादांना आम्ही शुभेच्छा देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आयुब खान यांच्या वतीनं मागील तीस वर्षांपासून साजरी करण्यात येत आहे. सर्वधर्म समभावाचा संदेश देण्याकरिता आपण ही जयंती साजरी करीत असल्याचं याप्रसंगी आयुब खान यांनी म्हटले आहे.
मी गेल्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षापासून ही जयंती साजरी करतो आणि ह्याच ठिकाणी करतो आहे. उद्देश एकच आहे की सगळ्यांनी मिळून मिसळून राहावं, सर्व धर्म समभाव हाच एक उद्देश आहे, बाकी काहीच उद्देश नाही. आणि माझ्या वाशी विभागामध्ये सर्व जातीची लोक आहेत पदाधिकारी आणि ते आवर्जून उपस्थित असतात. आणि मी महत्त्वाचं म्हणजे वाशी विभागात सर्व पक्षीय स्टेजवर आणतो, मग ते कोणामध्येही वाद असो काही असो, मी आवर्जून त्यांना उपस्थित राहायला सांगतो. जयंतीनिमित्त हीच शुभेच्छा देईल की बाबा आमच्या नवी मुंबई रिपब्लिकन पक्ष आठवले गटाला मजबूती येवो आणि सगळ्यांनी मिळून मिसळून काम करावं. येत्या विधानसभा निवडणुकीला आमचा एखादा उमेदवार इथे उभा राहावा.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.